राज्य सरकारने सुरू केलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील लाभार्थी महिलांसाठी मोठी बातमी समोर येत आहे. एकतीस ऑगस्टपर्यंत अर्ज मंजूर झालेल्या लाडक्या बहिणींच्या खात्यात लवकरच पैसे जमा होण्यास सुरुवात होणार आहे. दुसऱ्या टप्प्यातील लाभ लाडक्या बहिणींना कधी दिला जाईल याची नेमकी तारीख सरकारनं सांगितली. त्यामुळं या योजनेच्या रकमेची वाट पाहणाऱ्या महिलांना मोठा दिलासा मिळालेला आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील एकतीस जुलैपर्यंत अर्ज मंजूर झालेल्या महिलांच्या खात्यात जुलै आणि ऑगस्ट महिन्याचा लाभ देण्यात आला आहे. दोन महिन्यांचे एकत्रित तीन हजार रुपये लाभार्थी महिलांच्या खात्यात जमा करण्यात आले आहेत. या महिलांच्या खात्यात सप्टेंबर महिन्याची रक्कम पंधराशे रुपये जमा होणार आहे. तसेच ज्या महिलांचे अर्ज एकतीस जुलैनंतर म्हणजे एक ऑगस्टपासून एकतीस जुलैपर्यंत मंजूर झाले आहेत त्यांच्या खात्यात जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर अशा तीन महिन्यांचे एकत्रित चार हजार पाचशे रुपये जमा होणार आहेत. त्यामुळं आता अर्ज मंजूर झालेल्या सर्व महिला सप्टेंबरमधील लाभाची वाट पाहत आहेत. हा लाभ कधी मिळणार असा प्रश्न लाडक्या बहिणींना पडला होता. त्याबाबत आता सरकारकडून माहिती देण्यात आली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत ज्या महिलांचे अर्ज एक ऑगस्टपासून अर्ज केलेल्या महिलांच्या खात्यात एकतीस ऑगस्टपासून पैसे जमा केले जाणार असल्याची माहिती महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिली आहे. पत्रकारांशी बोलताना आदिती तटकरे यांनी सांगितले की लाडकी बहीण योजनेच्या दुसऱ्या टप्प्यातील निधी हस्तांतरणाचा कार्यक्रम नागपूरमध्ये झाला. या कार्यक्रमात ज्या महिलांनी एक ऑगस्टपासून अर्ज केले आहेत त्याच महिलांना पैसे मिळणार आहेत. दुसऱ्या टप्प्यात पंचेचाळीस ते पन्नास लाख महिलांना पैसे मिळणार असल्याची माहिती आदिती तटकरे यांनी दिली आहे. तसेच एकतीस जुलैनंतर अर्ज केलेल्या महिलांच्या अर्जाची जिल्हा स्तरावर पडताळणी सुरू असल्याची माहिती आदिती तटकरे यांनी दिली आहे. जिल्हा स्तरावर मंजूर झालेल्या अर्जाचा डेटा महिला व बाल विकास विभागाकडे येताच ती यादी बँकेकडे पाठवली जाईल. ही सगळी प्रक्रिया युद्धपातळीवर सुरू आहे असं आदिती तटकरे यांनी सांगितलं. दरम्यान अर्ज मंजूर झालेल्या महिलांना तसे मेसेज येत आहेत. यानंतर सप्टेंबर महिन्यात महिलांच्या खात्यात पैसे जमा होणार आहेत. या योजनेअंतर्गत आत्तापर्यंत दोन कोटी सहा लाख चौदा हजार नऊशे नव्वद अर्ज प्राप्त झाले आहेत. यापैकी एक कोटी सत्तेचाळीस लाख बेचाळीस हजार चारशे शहात्तर अर्ज पात्र ठरले आहेत, तर बेचाळीस हजार आठशे तेवीस अर्जांची पडताळणी सुरू आहे.